गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी, जगा माझी, राहिल्या त्या कीर्ती जगा माझी.
गेले दिगंबर ईश्वर विभूती.
संगमनेर तालुक्यातील डिग्रस गावातील वारकरी संप्रदायातील एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व कैलासवासी हरिभक्त परायण गंगाधर मानाजी रुपनर यांचे नुकतेच वयाच्या नव्वदाव्या वर्षी निधन झाले असून त्यांचा दशक्रियाविधी शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता डिग्रस अमरधाम या ठिकाणी शोकाकुल वातावरणात संपन्न झाला आहे. कैलासवासी हरिभक्त परायण गंगाधर मानाजी रुपनर यांच्या पाश्चात पत्नी गंगा भागीरथी लहानबाई गंगाधर रुपनर, दोन मुलं अर्जुन गंगाधर रुपनर, भाऊसाहेब गंगाधर रुपनर, दोन मुली सौ द्वारका श्याम बिडगर व सौ गयाबाई वाल्मिक कोळपे, भाऊ हरिभक्तपरायण मुरलीधर मानाजी रुपनर व पुतणे, नातवंडे, सुना असा मोठा परिवार आहे. दशक्रिया विधी निमित्ताने गंगाधर रुपनर बाबांच्या स्मृती प्रित्यर्थ रुपनर कुटुंबियांनी संत ज्ञानेश्वर महाराज लिखित हरिपाठ पुस्तकाचे वितरण उपस्थितांना करण्यात आले, जेणेकरून वारकरी संप्रदायाचा प्रसार व्हावा या उद्देशाने रुपनर कुटुंबियांनी हा उपक्रम राबविला आहे. या उपक्रमाचे सगळीकडे कौतुक होत आहे. कैलासवासी हरिभक्त परायण गंगाधर रुपनर यांनी मोठ्या कष्टाने संसार फुलविला. हमालीचे कष्टाचे काम करत त्यांनी वारकरी संप्रदायाचा भगवा ध्वज हाती घेऊन पंढरपूर, आळंदी, देहू, गाणगापूर, पैठण, त्र्यंबकेश्वर व अशा विविध धार्मिक कार्यक्रम धार्मिक ठिकाणी त्यांनी पायीवारी केली. कैलासवासी हरिभक्त परायण गंगाधर रुपनर बाबांना भजन गायनाची कला आत्मसात होती. त्यांनी संगमनेर तालुक्यासह पुणे, नाशिक, पारनेर, जुन्नर या भागात अखंड हरिनाम सप्ताहात त्यांनी भजन, हरिपाठ, काकडा या सांप्रदायिक कार्यक्रमामध्ये मोठी रंगत आणली होती. त्यांच्या निधनाने वारकरी संप्रदायासह आप्तेष्ट नातेवाईक, मित्रपरिवाराने हळहळ व्यक्त केली आहे. यावेळी हरिभक्तपरायण विजय महाराज गुंजाळ सादतपूर यांचे सुश्राव्य अशी प्रवचन सेवा पार पडली व अनेक मान्यवरांनी श्रद्धांजली शब्दांकित केली आहे.
यात चिंचेवाडी गावचे सरपंच सावळेराम कोळेकर, जांभूळवाडी गावचे सरपंच कोंडाजी कुन्नर, समनापूर गावचे पोलीस पाटील गणेश शरमाळे, हरिभक्त परायण सुरेश महाराज तमनर, हरिभक्त परायण Ganesh Maharaj Ambhore, S M Khemnar sir, K G Khemnar sir, S R Khemnar sir, Bhausaheb Dolnar, Suresh Sheth Chougule Vadgaon Anand, Buaji Bhaga Khemnar, Gadge Mama Alephata, Dnyaneshwar Bhandalkar आदी मान्यवरांनी शोक व्यक्त केला आहे. यावेळी आप्तेष्ट, नातेवाईक, मित्र परिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते. Mahasatta news bureau, Sangamner.
आणि रात्रंदिवस माझं स्मरण करावं. मग हे संपूर्ण स्मरण आमच्या गंगाबाबांनी आयुष्यभर केलं भगवंताचं. आणि जी गोष्ट आपण आयुष्यभर करू तीच अंतकाळच्या वेळेला समोर उभी राहते. आणि मरणी जया जे आठवे तो तेच गती ते पावे, म्हणून सदा स्मरावे माते तित्वा. आयुष्यभर ज्या गोष्टीचं स्मरण आपण करू, तुकोबाराय म्हणतात माझा शेवट गोड होण्याकरता मी भक्तीचा सोस केला, अट्टहास केला, प्रयत्न केला, याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा. आता निश्चिंतीने पावलो विसावा, खुंटलिया धावा कृष्णेचिया. मी रात्रंदिवस भगवंताचं भजन केलं, भक्तीचा सोस केला, अट्टहास केला, म्हणून तुका म्हणे मुक्ती परिणली नोवरी, आता दिवसचारी खेळी मेळी. या उक्तीप्रमाणे आमचे गंगाबाबा भगवत स्वरूप झालेले आहेत. संपूर्ण आयुष्यभर परमार्थ केला, मग अंतकाळच्या वेळेला दुसरं डोळ्यासमोर येणार नाही, येतही नाही. यम यम वापी स्मरण भावम त्यजत्यंते कलेवरम तम तमेवैति कौंतेय सदा तद्भाव भावितः. अशा प्रकारे त्यांनी आपला देह ठेवलेला आहे. जसे क्रियाविधी पार पडलेला आहे, पडत आहे. बरीचशी मान्यवर मंडळी आज या ठिकाणी उपस्थितही आहेत. आणि गंगाबाबांच्या स्मरणार्थ या रुपनर कुटुंबियांनी सुंदर असा हरिपाठ आणि त्यांच्या स्मरणार्थ सर्व भाविकांना देण्याचं त्यांचं नियोजन आहे, मानस आहे. आणि सर्वांना ज्यांना पाहिजे असेल त्यांनी तर घ्याच, पण नको असेल त्यांनी खिशात ठेवा, खिशात ठेवा. मातृपितृ भ्राता सगोत्र अपार, चतुर्भुज नर होऊन ठेले. म्हणून हरिपाठ प्रत्येकानं घरात असू द्या. आणि हरिपाठ असला तर कुठलाच दोष येत नाही. घरात हरिपाठ व्हावा, सकाळी व्हावा, नसेल जमत संध्याकाळी व्हावा. आणि आपण याही पुढे जाऊन अगदी अलीकडच्या काळात मेल्यानंतर जळावं असं वाटत असेल तर, नातवावर योग्य संस्कार व्हावे असं वाटत असेल तर हा नित्यनियम घरात असला तरच, नाहीतर हा नित्यनियम आपला जर नसेल तर आपल्याला जिवंत जाळल्याशिवाय ही मंडळी आता पुढची पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून संस्कारक्षम जीवन असावं.
त्यांना मंदिरात न्यावं, त्यांना मंदिर दाखवावं, त्यांना मृदंग दाखवावा, या सगळ्या गोष्टी आणि संस्काराशिवाय घडणार नाही. म्हणून हरिपाठ प्रत्येकानं बरोबर असू द्या. पुन्हा एक वार गंगा बाबा हे जिथं असतील तिथं त्यांना इच्छित फल प्राप्त होवो, एवढीच मी योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज संस्थांच्या वतीनं आणि माझ्या गुंजाळ परिवाराच्या वतीनं दयाघन परमेश्वराकडे प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझ्या सेवेला मी पूर्णविराम देतो. बरोबर असेल ते घ्या, चुकीचे असतील ते माझ्या बुद्धीचे दोष समजून माझे मला परत द्या. या वेळ या ठिकाणी श्रद्धांजलीचा कार्यक्रम होईल, त्यानंतर पसायदान होईल. पसायदान होईपर्यंत कोणीही आपली जागा सोडणार नाही अशी मी आपल्याला विनंती करतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर भगवान की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. विठ्ठल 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 विठ्ठल. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री.
विजय महाराज गुंजाळ यांनी जे आपल्याला प्रवचनरूपी सेवा दिली त्याबद्दल मी महाराजांच्या गावच्या वतीनं हार्दिक आभार मानतो. बरेचसे मान्यवर श्रद्धांजलीसाठी उपस्थित आहेत. प्रत्येकाने आपली दोन दोन मिनिटं श्रद्धांजली व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो. चिंचेवाडी येथील माजी सरपंच सावळराम पाटील कोळेकर, चला पटकन दोन मिनिट.
आदरणीय गंगाबाबा रुपनर यांना जाऊन दहा दिवस झाले. त्यांच्या पाठीमागे वारकरी संप्रदायाचा खूप मोठा वारसा असून त्यांनी आमच्या साकूर पंचक्रोशीमध्ये आमच्या वाड्या वस्त्यांवर गेली वीस पंचवीस तीस वर्षापासून वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या प्रकारची अशी सेवा या ठिकाणी दिलेली आहे. अधिक मी काही न बोलता गंगाबाबा रुपनर यांना आमच्या जांभळवाडी ग्रामपंचायतच्या वतीनं, आमच्या चिंचेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मी त्यांना कोळेकर परिवाराच्या वतीनं भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
यानंतर
शोकाकुल अंतकरणाने जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, ज्यांनी अख्खं आयुष्य वारकरी संप्रदायात घातला असे गंगाधर मानाजी रुपनर बाबा यांना जाऊन आज दहा दिवस झाले. त्यांच्या जाण्याने या रुपनर कुटुंबाला दुःख होणे हे साहजिकच आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वराने या कुटुंबाला द्यावी हीच इच्छा व्यक्त करतो. उपस्थित सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, माझ्या आणि माझ्या कुटुंबाच्या वतीनं या गेलेल्या जीवात्म्यास भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो आणि थांबतो.
सह्याद्री विद्या प्रशासक संस्थेचे माजी प्राचार्य के.
दुःखित अंतकरणाने जमलेल्या बंधू आणि भगिनींनो, गेल्या दहा दिवसापूर्वी डिग्रज गावातील एक आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी गंगाधर मानाजी पाटील रुपनर यांचा अल्पशा आजाराने दुःखद निधन झालेला आहे. त्यांच्या या दुःखद निधनाने त्यांचा संपूर्ण परिवार, संपूर्ण मित्र परिवार, संपूर्ण डिग्रज परिवार यांना जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशी मी माझ्या परिवाराच्या वतीने सयाजी संस्थेतील सर्व सेवानिवृत्त प्राचार्य, मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर सेवक वृंद यांच्या वतीने मामांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करून थांबतो.
यानंतर बोजी बाबा पाटील खेमनर,
शोकाकुल अंतकरणानं उपस्थित असलेल्या बंधू आणि भगिनी, आमच्या हिरेवाडी आणि चिंचेवाडी गावामध्ये सायंकाळी पाच वाजता आणि पहाटे पाच वाजता, सायंकाळी पाच वाजता हरिपाठाचा आवाज आणि सायंकाळी संध्याकाळ आपले पहाटे पाच वाजता काकड्याचा आवाज, हा दररोज घुमणारा आवाज या ठिकाणी आमचे मामा गंगाधर मानाजी पाटील रुपनर यांचं गेल्या दहा दिवसापूर्वी दुःखद असं निधन झालेलं आहे. त्यांच्या जाण्यानं त्यांच्या कुटुंबियाला, त्यांच्या आप्तेष्ट नातेवाईकांना जे दुःख झालेलं आहे त्या दुःखातून सावरण्याची परमेश्वरानं त्यांना शक्ती द्यावी व त्यांच्या आत्म्यास चिरशांती लाभावी अशी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. माझ्या व माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आपण उपस्थित सर्वच जण या ठिकाणी श्रद्धांजली देण्यासाठी आलेला आहात. सर्वांच्याच वतीनं भावपूर्ण अशी आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
सुरेशराव तमनर. यानंतर गणेश पाटील
गंगाधर मानाजी पाटील रुपनर यांचं दुःखद असं निधन झालं. त्या निधनानं त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट गणगोत, सगळे सोयरे, मित्र परिवार, विशेष करून त्यांची पत्नी असेल, मुलं असेल, नातू असेल, पंतोच्यांना दुःख होणं साहजिकच आहे. परंतु मी असे म्हणाल त्यांच्याबद्दल का एक वारकरी संप्रदायात खरोखर पोकळी निर्माण झाली, ती पोकळी कधीच भरून निघणार नाही. म्हणून मी माझ्या परिवाराच्या वतीनं, उपस्थित सर्वांच्या वतीनं या गेलेल्या बाबा भावपूर्ण श्रद्धांजली देतो, थांबतो.
दुःख अंकित अंतकरणाने जमलेले बंधू आणि भगिनींनो, गेल्या दहा दिवसापूर्वी गंगाधर मनाजी तमनर यांचं रुपनर यांचं दुःखद निधन झालं. त्यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर अतिशय सोज्वळ स्वभाव आणि भागवत धर्माची वारकरी संप्रदायाची परंपरा त्यांनी अखंडपणे शेवटपर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी चालू ठेवली. समाजामध्ये त्याचा प्रसार करण्याचं मोठं काम त्यांनी केलं आणि खऱ्या अर्थानं एक पुरुषार्थ म्हणजे आपल्या कुटुंबाला सुद्धा चांगले संस्कार देऊन उभं केलं. असं एक कर्तबगार धार्मिक व्यक्तिमत्व आपल्यातून गेल्यानं आपणा सर्वांना दुःख झालेलं आहे. मी माझ्या समनापूर ग्रामस्थांच्या वतीनं, उपस्थितांच्या वतीनं त्यांना भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो.
सुरेश पाटील चौगुले,
रुपनर परिवाराचे नातेवाईक आणि ग्रामस्थ. तसं पाहिले तर बाबांना जाऊन दहा दिवस झालेले आहेत. हरिभक्त परायण गंगाधर बाबा रुपनर ज्याप्रमाणे आपल्या परिसरामध्ये सप्ताह असेल, हरिपाठ असेल असं काम करायचं, असेच बाबा आमच्याकडे आळेफाटा वडगाव आनंद येथे जे आमचे सप्ताह सप्ताह महाराजांचा सप्ताह असेल, रामदास बाबांचा सप्ताह असेल, त्या वेळेला बाबा यायचे हरिपाठ हरिपाठ भजनामध्ये अतिशय तल्लीन होऊन जायचे असे रुपनर बाबा. त्याचप्रमाणे बाबांचा जो मुलगा आहे भाऊसाहेब रुपनर, तो आमच्या आळेफाटा येथे स्थायिक झालेला आहे. त्यांचा महिला लेबरचा मोठा बिझनेस आहे. रोज शंभर दीडशे दोनशे अशा महिलांना रोजचा त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचप्रमाणे त्यांचा जो दुसरा जो मुलगा आहे, त्यांचा जो भाऊसाहेबांचा जो भाऊ आहे तो अतिशय चांगल्या पद्धतीचं त्यांचं काम आहे. असं आमच्या वडगाव आनंद आळेफाटा परिसराच्या वतीने आमच्या बरोबर आलेले आमचे बंधू गजानन दादा गडगे असतील, अर्जुन दादा गडगे असतील, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली गडगे असतील, दत्तात्रय महाराज घोडगे पाटील असतील, त्याचप्रमाणे आमच्या वडगाव आनंद वीज कार्यकारी सोसायटीच्या वतीने कळमजाई देवस्थान असेल, चौथा महाराज दिवस असेल, रामदास बाबा देवस्थान असेल, त्याचप्रमाणे जे आमचे भाऊसाहेब रुपनरचा जो बिझनेस आहे त्यांच्याकडे शंभर दोनशे महिलांचा रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. त्या सगळ्या महिला माता भगिनींच्या वतीने पुन्हा एकदा आमचा जो चौगुले परिवार आहे, चौगुले परिवाराच्या वतीने बाबांना भावपूर्ण आदरांजली श्रद्धांजली अर्पण करून थांबतो. ओम शांती, ओम शांती, ओम शांती.
दहा दिवसापूर्वी आमचे मामा गंगाधर मानाजी रुपनर यांचं दुःखद असं निधन झालं. त्यांनी भागवत धर्माचा प्रचार आणि प्रसार जीवनभर केला. असे हे मामा आपल्यातून गेले. मी आमच्या डोलनर परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे आमचा मांडवा सप्ताहाच्या कमिटीच्या वतीने, मांडवी ग्रामस्थ सर्वांच्याच वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
आंबोरे गावचे
वारकरी संप्रदायाचे ज्येष्ठ उपासक गंगाधर बाबा रुपनर यांच्या दसक्रियाच्या विधीनिमित्ताने हरिभक्त गुंजाळ महाराज यांनी अतिशय प्रबोधनात्मक असं सुश्राव्य प्रवचन या ठिकाणी दिलेलं आहे. त्यांचं मी या ठिकाणी स्वागत करतो. बाबांना जे वारकरी संप्रदायाचा वारसा लाभला होता तोच वारसा त्यांचे मुलं नातू यांनी पुढे चालवला आणि आपल्याला हरिपाठाची प्रत दिलेली आहे. अशा प्रकारचं काहीतरी आपल्या वडिलांनी केलेलं कार्य पुढे चालवावं. या दोन्ही मुलांचं मी या ठिकाणी अभिनंदन करेन की वारकरी संप्रदायाचं कार्य त्यांनी पुढे चालू ठेवलेलं आहे. हा हरिपाठ अत्यंत महत्वाचा आहे. आपल्या वाचनामध्ये जर आला तर या ठिकाणी आपणही भक्ती मार्गाला लागू शकतो. असे या मुलांना मी धन्यवाद देतो आणि बाबांना आपल्या सर्वांच्या वतीने भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
अंबोरे सुतम देवं कंसचानुमर्दनम देवकी परमानंदम कृष्ण वंदे जगद्गुरु मुखं करोति वाचालं पंगुं लंघयते गिरिं यत्कृपातं वंदे परमानंद माधव. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्येषु सर्वदा. सकळ तीर्थाचे धुरे
ते का माता पितरे तया सेवेशी कीर शरीरे लोणकिले. हे ज्ञानोबाच्या मुखातलं अमृत आहे. जे आपल्यातून निघून गेले ते गंगाधरे, जैशी गंगा वाहे तैसे त्याचे मन, भगवंत जाण तया जवळ. ज्ञानोबाचं अमृत आहे महाराज. तुका म्हणे एक मरणाची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे. रुपनर घराणे महाराज हे आपलं भाग्य आहे डिग्रजचं. रुपनर घराणा भाग्यवंत म्हणू जया, आणि अवघी देवावर माया. एक एक रत्न महाराज यांच्या घरामध्ये जन्माला आले. आमचे मुरलीधर बाबा असतील, गजानन महाराज असतील, गंगाधर महाराज असतील, शिवाय सर्व त्यांचा परिवार सकळ तीर्थाच्या धुरे. ज्ञानोबांच्या ओळीवर ध्यान ठेवा. सगळ्या तीर्थांमध्ये बस भरपूर एकशे अठ्ठावीस तीर्थ, एकशे आठ तीर्थ, सगळ्या तीर्थांमध्ये तीर्थांचा राजा असतील तर आई वडील. कळाले पाहिजे, कलियुगे कळायला पाहिजे. पन्नास हजाराचा मोबाईल खिशामध्ये, दोन वायरी कानात, बघा जरा त्या मोबाईल मध्ये बोट फिरवा. माझ्याजवळ एवढाच मोबाईल आहे, मोबाईल फिरवा, गाता आहे, ज्ञानेश्वरी आहे, तुम्ही जे मागाल ते त्या मोबाईल मध्ये, पण तुम्ही ते मागू शकत नाही हे मला माहिती आहे. नाही मागू शकत महाराज, नाही मागू शकत हो. ही मोठी शोकांतिका आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी, गंगाधर महाराज बीज, दोन मुलं, दोन मुलं नव्हे अख्खा परिवार थोडा असे जन्माला आले महाराज. बस वृक्ष वल्ली आम्हा सोये. अहो झाडं काय बोलतील, तुकाराम महाराजांचे झाड त्यांच्या भजनात गायन करत होतील, पण आपला रुपनर परिवार कोणी गायनचार आहे, कोणी कथाकार आहे, कोणी कीर्तनकार आहे, कोणी भजनकरी आहे. सांगायचं काय, सकळ तीर्थाच्या धुरे ते का माता पितरे. सकळ ते सगळ्या तीर्थांचा राजा आई वडील. जय देव जय देव नव जय देव जय देव जय नरोबा, बायको साकल ते ऐकोबा, बायको झाली दुनिया दावली, माता माऊली फजित पावली. हे कलियुगात आमच्या नाशिक भागात आहे, आपल्या डिग्रज आंबोरा इथं कुठेच नाही. जर असेल तर अंडरलाईन मारा. हा हा सकळ तीर्थ आहे. काय नुसतं प्रवचन ऐकायचंय का, श्रद्धांजली काय नुसती ऐकायची का, त्याच्यातून घ्यायचंय महाराज. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका तर पडू घ्या रे तुम्ही. हे लाडू घ्या आणि आनंदाने जीवन जगा. नका महाराजाच्या पाया पडू, नका माझ्या पाया पडू, नका मंदिरात पाया पडू, पण सकळ तीर्थाचे तीर्थांचा राजा आई वडील आहे. सकाळ आणि संध्याकाळ त्यांचं दर्शन घेत जा. खूप वडायला आहे महाराज, पण ही श्रद्धांजली, हे काही प्रवचन कीर्तन नाही. असू द्या.
गंगाधर महाराज आपल्यात जाऊन दहा दिवस झाले. ते जरी गेले पण मी सांगितलंय, सत तुका म्हणे एका मरणाची सरे उत्तमाची उरे कीर्ती माने. महाराजांपुढे ज्ञानेश्वरी म्हणजे ज्ञानोबा घेऊन त्यांनी प्रवचन केलं. तसं गंगाधर महाराज जरी आपल्यातून गेले पण ते त्यांच्या कीर्ती रूपाने आपल्या कायमस्वरूपी आहे म्हणजे आहे. हो हो मोठी गंमत आहे महाराज, हो मोठी गंमत आहे. हे घराणं गीता भागवत वाचतात वाचतात पण श्रवण सुद्धा करतात आणि तेच तुमच्या आपल्या पुढे सांगतात. त्यांच्या पुढे सांगायला माझ्यासारखं काही नाही, पण महाराज या नात्यानं मी सांगतोय, सकळ तीर्थाच्या धुरे ते का माता पितरे तया सेवेशी कीर शरीरे लोन केले. लोन म्हणजे बँकेचं कर्ज नाही. आई वडिलांची किती सेवा केली, आपलं शरीरही त्यांच्यावर ओवाळून टाकलं तरी कमीच पडतं बुवा, कमीच पडतंय. कावळा शिवणारच आहे, प्रवचन होणारच आहे, जेवण होणारच आहे, पण काय ज्ञानोबा सांगतात ह्या प्रवचनातून आणि ह्या दसक्रियाच्या श्रद्धांजलीमधून घेऊन जा. एवढे बोलून गंगाधर महाराजांना माझी भावपूर्ण भावपूर्ण श्रद्धांजली. ओम श्रीराम, ओम श्रीराम.